नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आज आपण आहोत पिराची कुर्ली पालखी तळावरती. आज नक्कीच तुम्हाला ही बातमी दाखवायचं कारण की आज मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मनोज जरांगे पाटील गेली पाच सहा दिवस झालं अनेक जिल्ह्यामध्ये त्यांचं दौरे करत आहेत. हिंगोली असेल, वाशिम असेल, परभणी असेल, धाराशिव असेल या ठिकाणी जाऊन त्यांचं दौरे आहेत. तोच दौरा थांबवत असताना पिराची कुर्लीतील जो काही पालखी तळ आहे या ठिकाणी येऊन त्यांनी भेट दिलेली आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं जे काही मोरे संस्थान असेल या मोरे संस्थानाची त्यांनी भेट घेतलेली आहे. मोरे संस्थानाला विचारपूस केली की कमी जास्त असणारं काय जो तुम्हाला इथं असणारे पालखीची सोयी सुविधा असतील किंवा येथील मराठा बांधवांची त्यांनी भेट घेतली, त्यांना काय अडचणी असतील सर्व आढावा घेत असताना पिराची कुर्ली पालखीतून आता सध्या ते बंडीच्या गाव या ठिकाणी रवाना होणार आहेत. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांनी इथं भेट दिली. अनेक कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी गराडा आहे, कशा पद्धतीने ते लोकांशी संपर्क साधतायत किंवा या पालखी तळाच्या आले त्या ज्या संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या पादुका आहेत त्या पादुकाचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी जो पिराची कुर्ली ग्रामपंचायत आहे यांचा सत्कार यांच्या वतीनं जो सत्कार आहे तो सुद्धा सत्कार त्या ठिकाणी त्यांनी स्वीकारला. त्यानंतर ग्रामस्थांनी हार फुले या गेली एक वाजल्या होत्या, एक वाजल्या सुद्धा या ठिकाणी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी हे लोक त्या ठिकाणी उपस्थित होती. आपण पाहू शकतो की मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जे असणारं प्रेम आहे ते या ठिकाणी सगळं दिसून येतंय. मनोज जरांगे पाटील यांनी लोकांना संबोधित करत लोकांना असाच साथ द्या किंवा आमच्यासोबत असेच ठामपणे उभे राहा असं सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं. अनेक माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटलांनी तुमचं बळ माझ्याशी हवं आहे, ते बळच मला आरक्षण मिळवू देऊ शकतं. त्या ठिकाणी सर्व लोकांची त्यांनी गाठीभेटी घेऊन त्यांच्या शंकेचं निरासन त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण बघू शकतो मनोज जरांगे पाटील यांनी सध्या तरी मार्गस्थ ते पुढच्या दिशेने पंढरपूरकडे जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
चला रस्ता करा, चला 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 रस्ता करा, चला रस्ता करा, चला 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 साईड साईड चला चला साईडला घ्या,
हो साईडला घ्या,
चला साईडला साईडला माऊली चला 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 माऊली चला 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 साईडला.
ए, चला साईडला चला. ए, ए, चला चला बाबा, साईडला साईडला चला चला साईडला. बाकी सगळे चला चला, बाकी सगळे
चला साईडला व्हा.
चला बाकीचे कोणी चला, रस्ता द्या.
मराठा.
चला माऊली माऊली माऊली, चला पुढे चला. माऊली चला, हो चला चला पुढे चला. माऊली तुम्ही या. सगळ्यांचंच बोला.
फोटो घ्या.